इचलकरंजीत रविवारी एचआयव्ही पॉझिटिव्ह वधू-वर परिचय मेळावा. सामाजिक बांधिलकीच्या दृष्टीकोनातून येथील मेडिकल असोसिएशन ऑफ इचलकरंजी, माई आधार केंद्र आणि रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी सेंट्रल यांच्या वतीने एचआयव्ही पॉझिटिव्ह व्यक्तींसाठी रविवार 9 मार्च रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत सर्वधर्मीय 14वा वधू-वर परिचय मेळावा आयोजित केला आहे. स्वर्गीय सौ. प्रतिभा बाळासाहेब लांडे सांस्कृतिक भवन, टीबी क्लिनिक, माई आधार केंद्र येथे हा मेळावा होणार असल्याची माहिती माई आधार केंद्राचे अध्यक्ष डॉ. नितीन जाधव व इन्चार्ज डॉ. ए. के. चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, सांगली कोल्हापूर जिल्ह्यात 25 हजारावर एड्सग्रस्त आहेत. एचआयव्ही असून विवाह करण्याची इच्छा आहे, पण इच्छुक वधू-वरचा परिचय नसणे ही त्यांपैकी एक समस्या आहे. माई आधार केंद्रात एचआयव्ही पॉझिटिव्ह 3500हुन अधिक रुग्णांची नोंद असून त्यापैकी 500पेक्षा अधिक रुग्ण हे एआरटी औषधोपचारावर आहेत. अशा वधू-वरांसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. आजअखेर या परिचय मेळाव्यातून 100 सुयोग्य अशा जोडीदारांची लग्ने झाली आहेत. मेळाव्यासाठी नाव नोंदणीसाठी इच्छुकांनी माई आधार केंद्र कार्यालय 0230 243 7419 आणि 9325240054 आणि 9890447419 येथे संपर्क साधावा. पत्रकार परिषदेत डॉ. अमित देशमुख, डॉ. अर्जुन घट्टे, डॉ. सी. डी. लिगाडे, डॉ. कविता कोळी, डॉ. कुबेर मगदूम, डॉ. एस. पी. मर्दा, रोटरीचे सतीश पाटील, नागेश दिवटे आदी उपस्थित होते. Manchester Times करिता मुस्कान मुजावर, इचलकरंजी.